उन्नीस अगस्त 2022 हजार बाईस दो हजार पच्चीस अंदाज गुजरात के लिए देने देने वाला हूँ क्योंकि गुजरात स्टेट मान गुजरात राज्य के लोगो के लिए कहना चाहता हूँ कि तुम्हारे गुजरात में कल से मजे इक्कीस तारीख को मुझे 21 अगस्त 22 अगस्त 23 24 और 25 अगस्त तक गुजरात में बहुत भारिश, भारी से भारी बारिश होने वाली है कई कई -कही जगहों में अति अति मूसलीधार बारिश होने वाली है कई कई जगहों में ढकपुटी दृश्य बारिश गिरने वाली है मूसलेधार बारिश होने वाली तभी गुजरात को किसान भाइयों और जनते के लिए कहना चाहता हूँ कि आप क्या करें अभी इक्कीस तारीख से पच्चीस तारीख कर आप अपने आप अपने ख्याल रखें क्योंकि आ, जब बाढ़ आई तो नदी के बाजू में मत जाओ क्योंकि बहुत बारिश बारी होने वाली तब तो गुजरात स्टेट के लिए बताना चाहता हूँ कि अहमदाबाद जिला बड़ौदा जिला वडोदरा सुरेंद्र नगर जामनगर भूज सूरत श्रीनगर सभी जिलों में गुजरात के सभी जिलों में अभी मुझे 21 तारीख से लेके 24 चौबीस तारीख तक बारिश बहुत ज्यादा बारिश होने वाली गुजरात के लिए कहना चाहता हूँ कि आप अपना ख्याल रखिए क्योंकि ये बारिश सभी जिलों में होने वाली है और इस इस बारिश से क्या होने वाला है बाढ़ आने वाली है कई नदियों में पानी वे आने वाला है तालाब में पानी आने वाला है इसलिए आप सबको कहना चाहता हूँ कि आप अपना ख्याल रखिए क्योंकि ये बारिश बहुत ज्यादा आने वाली है तो ये नंदियाड़ जिला वो भी में बहुत बारिश होने वाली है इसलिए आप गुजरात के किसान भाइयों के लिए कहना चाहता हूँ कि आप क्या करो थोड़ी अपन की खुद की रक्षा करो क्योंकि बहुत जैसे महाराष्ट्र में बारिश हो गई वैसी गुजरात में बहुत बारिश होने वाली है गुजरात से लेकर राजस्थान में भी बहुत पच्चीस के बाद बारिश होने वाली है ये भी राजस्थान के लिए किसानों ने यह अंदाज ध्यान में रखी है और इसके बाद में अभी महाराष्ट्र का शेत्र अंदाज देना रहे महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आपल्या महाराष्ट्रामध्ये आज आहे एकोणीस ऑगस्ट आणि उद्या वीस ऑगस्ट आणखी दोन दिवस महाराष्ट्रामध्ये चांगल्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा आणि महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की एकवीस तारखेपासून महाराष्ट्रातला पावसाचा जोर कमी होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात द्यायचा म्हणजे सांगायचं झालं तर एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस पर्यंत महाराष्ट्रातल्या पावसा म्हणजे सूर्यदर्शन होणार आहे हवामान कोरडं होणार आहे म्हणून अंदाज येतं पण महाराष्ट्रामध्ये परत काय होणार आहे सव्वीस तारखेपासून पुन्हा महाराष्ट्रात परत पावसाचं वातावरण होणार आहे सव्वीस पासून ते एकोणतीस तारखेपर्यंत पुन्हा महाराष्ट्रामध्ये काय होणार आहे विदर्भात मध्ये विदर्भात सांगायचं झालं तर नागपूर जिल्हा वर्धा जिल्हा भंडारा जिल्हा चंद्रपूर जिल्हा त्यानंतर अमरावती त्याच्यानंतर यवतमाळ जिल्हा हिंगोली जिल्हा बुलढाणा जिल्हा अकोला जिल्हा इकडं परभणी जिल्हा वाशिम हिंगोली त्याच्यानंतर जालना जिल्हा संभाजीनगर जळगाव नंदुरबार धुळे धुळे नाशिक त्याच्यानंतर इकडं नाशिक जिल्हा त्याच्यानंतर अहिल्यानगर ह्या पट्ट्यामध्ये पुन्हा सव्वीस तारखेच्यानंतर पुन्हा पावसाचं वातावरण तयार होणार आहे म्हणून हे अंदाज येतात पण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आणखीन दोन दिवस खूप पाऊस पडणार आहे पण त्याच्यानंतर सगळं शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये सध्या मुंबई म्हणजे आता मुंबई आणि पुणे ह्या नाशिक ह्या पट्ट्यामध्ये आता दोन कोकण पट्टी या भागामध्ये या दोन दिवसामध्ये काही ठिकाणी अतिमुसळधार कुठं मुसळधार पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा अचानक वातावरण बदल झाला तर लगेच एक वतीज आम्ही दिला जाईल आणि हे खास करून अंदाज महाराष्ट्र राज्यासाठी द्यायला राजस्थानसाठी दिला आणि गुजरातसाठी दिला कारण की गुजरातमध्ये अतिवृष्टी होणार आहे राजस्थानमध्ये बी पंचवीसच्या नंतर अतिवृष्टी होणार आहे म्हणून खास करून राजस्थानच्या शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा गुजरातच्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा आणि महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा आता तिकडे पाऊस जात असल्यामुळे महाराष्ट्रातला पाऊस एकवीस तारखेपासून कमी होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात एकवीसला पाऊस कमी होईल बावीस ला सूर्यदर्शन होणार आहे तेवीस ला आणखी बरंच महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी सूर्यदर्शन होईल चोवीस पंचवीसला देखील आणखीन चांगलं सूर्यदर्शन होईल म्हणून हा लक्ष देत अचानक वातावरण बदल झाला तर लगेच एकमेश दिला जाईल धन्यवाद